नाही ते आता नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे 12 वाजून 5 मिनटं झाले आणि आम्ही बनवतो आहे शंकरपाळ्या. तर उद्या आम्हाला गावाला जायचं आहे, त्याच्यामुळं आजच बनवून घेतो आहे. तर उरलेला जो स्वयंपाक आहे तो गावावरून आल्यानंतर करणार आहे. तर आज फक्त शंकरपाळ्या बनवतो आहे आम्ही. तर रात्रीचे शंकरपाळ्या बनवतो आहे इथे मस्त.
झालं, एवढंच राहिले आता.
तर झोपायचा टाईम झाला आहे आणि इकडे बघा काय चालू आहे रात्रीचं, शंकरपाळ्या.
पोरं करून दिले ते हे तेव्हापासून 7 वाजेपासून पीठ घेऊन ठेवलं इथं.
हा.
आत्ताशीच झालं. झालं ते एवढं. अर्धा किलो पिठाचे केले.
अर्धा किलो पीठ आहे का?
थोडं असून जास्त या एवढं एक वाटी अर्धा वाटी. वाटीने घेतले मी, किलोचे नाही घेतले, वाटीने घेतले.
तर अजून शेव पण बनवायची आहे, पण आल्यानंतर बनवू आणि चिवडा वगैरे. मस्त काप टाकून घ्यायची मस्त छान. चाकू वापरला इकडे.
मग काय का मी चाकून
ते आपल्याकडे नाही का असं ते होतं ना चमचा, ते असं फिरवाय.
डिझाईनचे येते ना.
हा.
शंकरपाळ्या चाकून कापते ना.
तर मग कुरकुरीत झाले आहे शंकरपाळ्या.
खाऊन बरं झाले.
मस्त मस्त.
गावठी तुपात करायचे ते पण आल्या.
हे तूप आहे का तेल आहे?
त्याला मळले, मळल्यावर तुपात त्याला तळायच्या. मळताना तूप घ्यायचं गावठी तूप पोराला खायला. आता तर कडवलं तुम्ही तूप, पण परत ठेवून दिलं मला.
तर मस्त ब्राऊन होस्तोवर तळायचे.
गोड नसते झाले ना का झाले?
झाले. तर Shivam Anvi झोपले. तर वाजले 12:05. तर स्विगीचे ऑफर 28 तारखेपर्यंत आहे. तर 28 तारखेपर्यंत सर्च पे चालू राहील. तर उद्या थोडासा कमी झाला आहे सर्च पे. तर उद्या 7 ते 15 आहे नाईटला. तर आज 25 रुपये होता, म्हणजे काल मारलं तर 25 रुपये होता सर्च पे. आज 7 ते 15 आहे म्हणजे 24 तारखेला. आणि सकाळी 10 रुपये पर ऑर्डर आहे. त्याच्यानंतर दुपारी आहे थोडासा जास्त आहे, 17 रुपये ते 25 रुपये आहे दुपारी. तर 28 तारखेपर्यंत सर्च पे राहील. 28 तारखेपर्यंत तुम्ही पैसे छापू शकता स्विगीमध्ये काम करून. तर रोज माझे बनत आहे 1000 रुपये, 1000, 1200, 1500. पण बघू आता गावाला जायचं अर्जंट आहे आम्हाला सध्या, म्हणून मी गावावरून आल्यानंतर रविवारी मारायला एखाद्या वेळेस. तर 2 दिवस सुट्टी घेईन आता मी. तर 26, 27, 28 3 दिवस राहतील, 3 दिवस माराल.
तर 2-3 दिवस जातो गावाला आता. तर बाहेर कसे कुत्रे भुकते आहे, इथे बिबट्या येतो बिबट्या. तर रात्रीचा इथून आमच्या घराच्या पाठीमागून जातो, तिकडून समोरून पण जातो. तर इथे बिबट्या येतो रात्री. एकदा मला दिसला होता, काय झालं होतं, मी कामावरून आलो होतो 10:30 वाजता, तर माझ्या समोरून गेला होता. तर तेव्हा बिबट्याचं माझ्याकडे लक्ष नव्हतं, तो असा नाल्यात निघून गेला तिकडून माझ्या समोरून. आणि मी गपचीत घाईघाईत निघून आपल्या गल्लीत घुसलो. नाही तर बिबट्याने मला बघितलं असतं, बिबट्याने हल्लाच केला असता. एकदाच दिसला पण परत काही दिसला नाही मला. आणि येत राहतो इकडे बिबट्यासारखा.
आता एक दिवस गेला होता 7 वाजता.
कधी
आता दिवाळीच्या आधी 4-5 दिवसापूर्वी
आता पकडलाय ना,
पकडला.
पकडला म्हणते, पण बिबट्या भरपूर आहे इकडे, कारण जंगल आहे इकडे, जंगल वस्ती आहे. आणि तिथं पिल्लं काढलेले आहे त्या बिबट्याने, बरेचसे पिल्लं आहे त्याला, ते मोठे झाले.
35
तर मोठा बिबट्या पकडला आहे, पण बारकेले पिल्लं आहेत अजून. चालू आहे अजून स्वयंपाक. शंकरपाळ्या करंजाना बारीक बनवायच्या, जास्त मोठ्याले नाही बनवायचे, असे बारीक. ते आपले तो यंत्र आहे ना करंजाचं,
काय अच्छा
तेवढल्याच साईजचं बनवायचं राहते, म्हणजे टेन्शन नाही राहत. तर गॅस डायरेक्ट खाली घातला आहे स्वयंपाक बनवायला.
पाय दुखू राहिले.
ती शेगडी आणायला पाहिजे आपण,
कोणती
ती आचार्यवाल्याची.
<laughs> आचार्य टाकायचं का हॉटेल? आचार्यवाले हॉटेल टाकायचं का?
तर मित्रांनो, मी दिवाळीत किती अर्निंग केली ते तुम्हाला दाखवतो आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला दाखवतो मी 4 दिवसात किती अर्निंग केली मी तुम्हाला दाखवतो swiggyमध्ये. तर अजून पण झाली असती, म्हणजे हा हप्ता मला 10-1 हजार रुपये अर्निंग झाली असती. तर मला पेट्रोल लागलं आहे 1000 रुपयाचं. तर रोज 220 रुपयाचं पेट्रोल टाकत होतो. 220मध्ये किती अर्निंग झाली तुम्हाला दाखवतो. तर टोटल आता मी 4 दिवस केलं होतं, तर 4 दिवसाचे मला पेट्रोल लागलं आहे 1000 रुपयाचं. तर मित्रांनो, इथं बघा फ्लोटिंगवाली माझ्याकडे 2954. तर फ्लोटिंग कुठे गेले काही समजा ना, खिशात फक्त 700 रुपयेच आहे.
कुठून गेली म्हणजे?
पेट्रोल पाण्यामध्येच जाते खर्च होऊन, नाश्ता पाणी. तर मित्रांनो, इथं बघा आज चारीचे चारी लॉक तुटले. तर आज ऑर्डर फ्लो जास्त होता, आज सगळे चिकन मटनवर कुदले होते, चिकन बिर्याणी वगैरे. तर गोड खाऊन कंटाळले होते 2-3 दिवसात. तर आज झाले 1221 रुपये. 13 तासामध्ये बघा 1221 रुपये झाले. 27 ऑर्डर कंप्लीट झाले आहे. तर उद्या इन्सेंटिव्ह येईन माझा 410 रुपये. तर इथं बघू शकता 410 ॲड होतील, म्हणजे 1621, 1631 रुपये होईल अर्निंग माझी उद्याच्याला.
तर अर्निंग बघू शकता इथे, तर 5808 रुपये आणि उद्या 400 रुपये ॲड होतील. तर मित्रांनो आत्ता 10 रुपये एक्स्ट्रा पर ऑर्डर चालू आहे. तर अर्निंगवर क्लिक केलं इथे. तर मित्रांनो बघू शकता मंडेला 1292, मंगळवारी 1813, बुधवारी 1482 आणि हे आजचे 1221 रुपये. आणि म्हणजे याच्यात 400 इन्सेंटिव्ह यायचा आहे, तर म्हणजे 1631 रुपये, म्हणजे तो टोटल 6200 काहीतरी रुपये होतील. तर मित्रांनो सकाळी ना ऑर्डर फ्लो खूप कमी होता, रात्रीच ऑर्डर फ्लो असतो, कारण या दिवाळीतनं ऑर्डर खूप कमी आहे. मागच्या वर्षी भरपूर ऑर्डर होत्या, पण मागच्या वर्षी मी पोर्टरमध्ये काम करत होतो, त्याच्यामुळे काय अर्निंग करू शकलं नाही. यावर्षी मी swiggyमध्ये कामाला आलो आणि नेमकी मी ज्यावेळेस काय असे कामाला येतो ना त्यावेळेस काही ना काही प्रॉब्लेम होतो, म्हणजे अर्निंगच होत नाही किंवा जास्त पैसे भेटत नाही. आणि ज्यावेळेस मी काम नाही करणार ना त्यावेळेस मित्रांनो पोरं लय चिडवत्या, मग म्हणत्या आमचे एवढे झाले, 3000 झाले, 4000 झाले. तर ह्या वर्षी मी कामाला आलो तर डायरेक्ट निम्म्यावर आले ही अर्निंग. तर असं प्रॉब्लेम होतो माझ्या आयुष्यात, म्हणजे ज्या कामात मी जाईन त्या कामात अपयश येऊन जातं. आता 5808 रुपये झाले, तर 3000 फ्लोटिंग आली, पण ही फ्लोटिंग खर्च होऊन गेली माझ्याकडून, तर उरले फक्त खिशात माझे 700 रुपये. तर 2000चा काही लॉस झाला काही समजा ना. तर किराणा पण भरला आहे मी 2-1 हजार रुपयाचा आत्ता एवढ्यात. आणि पेट्रोलमध्ये पैसे जातात. हे फ्लोटिंग जी फ्लोटिंग येते ना ती पेट्रोलमध्येच खर्च होते. मागची फ्लोटिंग पण पेट्रोलमध्येच गेली होती. मागच्या हप्त्यात 1650 रुपयाचं पेट्रोल लागलं होतं मागच्या हप्त्यामध्ये, आणि ह्या हप्त्यात पण आता 1000 रुपयाचं पेट्रोल लागून गेलं आहे. म्हणजे 1650 आणि हजार 3600चं पेट्रोल आत्तापर्यंत खर्च झालं आहे माझं. तर पेट्रोलमध्ये खूप पैसे जात आहेत. तर अशा प्रकारे मी दिवाळीत अर्निंग केली आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही अर्निंग, हे बघा बोनस 400. तर मित्रांनो सर्च पे असल्यावरच परवडतं, जेव्हा सर्च पे नाही राहत ना swiggyमध्ये तर काहीच परवडत नाही. आत्ताच परवडतं, कारण उद्याचं जर तुम्ही बघितलं ना इथे उद्याचं जो इन्सेंटिव्ह आहे ना, तर उद्याची ऑफर मी तुम्हाला सांगतो काय आहे.
तर मित्रांनो, हे बा 24 ऑक्टोबरची ऑफर आहे ही. तर 25 रुपये पर ऑर्डर, म्हणजे 7 ते 12पर्यंत 10 रुपये पर ऑर्डर राहणार सकाळी आणि 12 ते 3मध्ये 17 ते 25. पण हे मॅक्झिमम दाखवतं, पण मॅक्झिममचे पैसे देत नाही, हे मिनिममचेच पैसे देतात ते. 7 ते 10मध्ये 7 रुपये. तर उद्या सर्च पे थोडा कमी केला आहे. संडेला असं 28 ऑक्टोबरपर्यंत असंच सर्ज असू शकतो मला असं वाटतं आहे, कारण 28 तारखेपर्यंत ते ऑफर देणार आहे, नंतरून बंद होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही लवकर लॉग इन करा आणि पैसे कमवा. तर अशा प्रकारे मी अर्निंग केली इथे. तर मित्रांनो, डोळ्याची आग व्हायला लागली, आता झोप यायला लागली आणि आमचा चालू आहे स्वयंपाक रात्रीचा.
स्वयंपाक आहे का?
मग काय चालू आहे?
शंकरपाळी.
तर शंकरपाळे बनवायचं काम चालू आहे रात्री. दिवसा आम्हाला टाईम नव्हता, त्याच्यामुळे आम्ही रात्री बनवतोय आता.
टाइमच होता.
होता का टाईम? हा का?
मग झोपलो का ते आज झोपलोच नाही एवढे. तुम्ही आता नेमकी झोपले होते आम्ही. ती झोपली.
झाले सगळे सगळे बनवून झाले का?
नाही.
मग
अर्धा किलो पिठाचे बनवले ते, अजून बरंच पीठ आहे.
नाही, पीठ संपलं का सगळं आजचं?
हा, आता मळले झालं ना.
हां का?
संपला आता दाखवून एवढं तिकडं मग वर ठेवावं लागेल.
तर फायनली आजचं मळायला झालं आहे, अजून बनवायचे आहे. अर्धा किलोच्याच बनवून झाले. आता गावावरून आल्यानंतरच बनवू आम्ही. अजून चिवडा वगैरे, करंजी वगैरे बरंच काही बनवायचं बाकी आहे.
आता एवढं पिठाचे बनवायचे अजून.
पिठी साखर जास्त आहे का कमी?
एवढं काय किती साखर आणली?
म्हणलं आपल्या कधी पण शंकरपाळ्या बनवायला नाही का, मैदा आणता येईल कधी पण.
1 किलो तर होते पिठी साखर आणि करंजी. पिठी साखर याला काही अर्धा किलो मैदा असला का वाटीभर पिठी साखर.
हां.
4 वाट्या पीठ असलं ना मैद्याचं, 1 वाटी पीठ साखर. एवढं नाही लागत पिठी साखर. गोड
तर एक्स्ट्रा पिठी साखर आणली मी 2 किलो.
1.5 किलो आणायला पाहिजे होती.
हां,
1.5 किलो, 2 किलो मला आणले.
अर्धा किलोची नव्हती पॅकिंग, 1 किलोचीच होती डायरेक्ट.
1च किलो आणायचे, नंतर पाहिजे असते.
चल जाऊन दे, काही नाही.
गोड
तर मित्रांनो, पुन्हा तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर यावर्षी ना दिवाळी वाटलीच नाही बरं का.
बाबीच्या.
दिवाळी फक्त लक्ष्मीपूजनच्याच दिवशी वाटली, नंतर कोणी फटाके वाजवलेच नाही दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी. पहिल्याच दिवशी भरपूर फटाके वाजवले लोकांनी आणि नंतरून एकदम शांत झालं. एकदम असं वाटलं जो दिवाळीच संपली, लक्ष्मीपूजन झालं आणि दिवाळीच संपून गेली. आता पहिले काय तुळशीचं लग्न होईपर्यंत दिवाळी चालायची, तर यावर्षी अशी तशी गंमतच नाही. भाऊबीजला पण एवढे काही हे नव्हतं आज क्रेज.
हां, काही काही लोक गेले होते आज हॉटेलमध्ये जेवायला, तर त्यांच्या बहिणी आले असून घरी, तर म्हणले असून भाऊ चिकन बिकन मटन बिटन आणा. तर मटन बिटन चिकन खाल्लं आज लोकांनी. मग काही हॉटेलमध्ये गेले जेवले. आणि आपली गरिबाची दिवाळी अजून
शंकरपाळ्या चालेल.
अजून आमची दिवाळी अजून स्वयंपाकच चालू आहे. आता आम्हाला अजून गावाला जायचं, गावा मग दिवाळी साजरी करायची. म्हणजे दिवाळी संपल्यावर आम्ही दिवाळी साजरी करणार आहे. तर गरिबाची हीच परिस्थिती राहते. कावा श्रीमंत होईन काय माहिती मी. तर मित्रांनो, लोक मस्त मिठाई बिठाई खात होते. आपण काय आता मिठाई पण मी यावर्षी मिठाई पण नाही खाल्ली मित्रांनो. आता मिठाई पण नाही घेतली मी. मिठाई एवढी मागे नुसती साखर असते त्याच्यामध्ये. इथं 1000 रुपये किलोच मिठाई विकू राहिले लोक. 200 रुपये 250 रुपये नुसते पावशेर आहे आणि नुसती साखरच असते त्याच्यामध्ये. खव्याचा तर काही प्रकार राहतच नाही, थोडंफार भेसळचंच खावा राहतो त्याच्यामध्ये आणि काही मजा पण नाही ते खायला. आणि लोक हजार हजार रुपये किलो विकू राहिले. लोकांना परवडतं कसं काय माहिती. एवढे एवढे माणसं कामाला ठेवले, साखर लोकांना साखर खाऊ घालतात आणि त्याच्यात पैसे घेते. मग माणसाने एवढे पैसे घेतात, चांगले क्वालिटीचं चांगल्या खव्याचं पदार्थ दिले पाहिजे, पेढे बर्फी चांगलं उत्तम क्वालिटीचे बनवले पाहिजे, उत्तम क्वालिटीचे विकले पाहिजे. एवढे पैसे घेतात. पण काय आता लोक पैसे कमवायला बसले सगळे. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.